राज्यामध्ये बंजारा लमानी समाजाचं ST आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात यावा यासाठीची मागणी समस्त मराठवाडा तसेच महाराष्ट्रातील बंजारा समाज करीत आहे. ज्याप्रमाणे राज्य शासनाने मराठा समाजाला हैद्राबाद गॅझेटचा पुरावा समजून OBC मध्ये समाविष्ट केलं, त्याच धर्तीवर आम्हाला सांगणं आहे सरकारला की ज्या धर्तीवर तुम्ही मराठा समाजाला OBC म्हणून समाविष्ट केलात, त्याच धर्तीवर आमच्या समाजाला सुद्धा आपण या ठिकाणी ST या प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं. म्हणून आज आम्ही आमच्या देगलूर तालुक्यातील समस्त सकल बंजारा समाजाच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी एकत्रित झालो आणि आज आमच्यातील एक आमचा बांधव रामराव चव्हाण हे आज अन्नत्याग उपोषणासाठी या ठिकाणी आज बसलेले आहेत. मला शासनाला सांगणं आहे की बाबा आमची बोलीभाषा एक आहे, आमची केशभूषा एक आहे, वेशभूषा एक आहे, एवढंच नाही तर आमचा देव सुद्धा एक आहे, तर मग आमची जात वेगळी का? काही ठिकाणी आम्ही ST मध्ये आहोत, काही ठिकाणी आम्ही SC मध्ये आहोत, काही ठिकाणी आम्ही NT मध्ये आहोत. मग असा भेदभाव न करता जसं वन कॅटेगरी वन नेशन आणि वन रिझर्वेशन, त्याच पद्धतीनं आमचं म्हणणं सुद्धा एकच आहे की समस्त 16 कोटी जे भारतात आमचे समाज बांधव आहेत त्या सर्व समाज बांधवांना एकाच छताखाली म्हणजे एकच आरक्षण ST या प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आहोत. आज संविधानिक पद्धतीने आज आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत. या ठिकाणी जर शासनाने आमची मागणी मान्य नाही केली तर ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि प्रोटोकॉल पाळत राज्याचा आमच्या वरिष्ठांचा पालन करत आम्ही पुढची जी काही आमची रूपरेषा आहे ते आम्ही ठरवू. धन्यवाद. जय सेवालाल.
व्यासपीठाला वरील सर्व ज्येष्ठ नेते, माझ्या बंधूप्रमाणे आणि माझ्या सखा मामा दादाप्रमाणे माझ्या सोबत आहेत. आज संत सेवालाल महाराज, जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या कृपेने आणि जगदंबा आईच्या कृपेने माझा सकल बंजारा समाज माझ्या पाठीशी आहे. आणि आमचे एकच उद्देश आहे, माझं आजोळ SC मध्ये आहे, कर्नाटकामध्ये आहे, माझ्या दोन बहिणी तेलंगणामध्ये आहे, माझी नात तेलंगणामध्ये आहे, माझे अनेक बंधू तेलंगणामध्ये आहेत. आणि त्या ST समाजामध्ये असताना आमच्यावर निजामकालीन सरकारामध्ये आम्ही ST मध्ये होतो. त्यानंतर ज्यावेळेस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा वेगळा झाला, महाराष्ट्र वेगळा झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या समाजावर अन्याय केला गेला आणि गेल्या स्वतंत्र काळापासून आमचा जो समाज वंचित राहिलेला आहे, ST समाज, ST या प्रवर्गापासून, त्यासाठी न्याय मिळण्यासाठी ज्याप्रमाणे आज गेल्या 2 तारखेला सर्व सकल मराठा बांधवांना ज्याप्रमाणे गॅजेटचा विचार करून, हैद्राबाद गॅजेटचा विचार करून महाराष्ट्रामध्ये आपल्याला GR काढलेला आहे, त्या बांधवांना धन्यवाद देतो. त्यांच्यासाठी त्यांना जे आनंदाचा दिवस निघाला त्यांच्यासाठी सुद्धा एक सुखाचा दिवस. त्याप्रमाणेच येत्या 2 तारखेपर्यंत आमच्या समाजासाठी सुद्धा एक कुठला तरी GR शासनानं काढावा. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब ते जाणते आहेत, आमच्या समाजाची त्यांना तळमळ आहे, त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेलं आहे. खूप या बंजारा समाजावर अन्याय झालेला आहे आणि मला खात्री आहे, मला वाटते आज देवेंद्र साहेब आपले मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी बिलकुल आपल्या समाजाला ST आरक्षणाचं प्रवर्ग ST प्रवर्गामध्ये आपल्याला सामील करून घेतील, आपल्या समाजाला न्याय देतील, ही पूर्ण भावना मी मनामध्ये ठेवून आज मी माझ्या समाजासाठी एक कुठंतरी खारीचा वाटा उचलावा आणि कुठंतरी माझ्या समाजाला न्याय मिळवून द्यावा या उद्देशानं मी इथं बसलेला आहे. बांधवांनो, जोपर्यंत आपल्या समाजाला न्याय मिळणार नाही, तुम्ही पाठीमागं असाल तर आपण शेवट करणार आहोत. आता साहेबांनी सविस्तर असं सांगितलं, एवढं सोपं नाही. साहेबांनी सुद्धा, वकील साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, इतकं सोपं साधारण नाही, खूप अवघड आहे. न्याय मिळणं खूप अवघड आहे. खूप 50 वर्षापासून आपल्यावर अन्याय झालेला आहे. हे अन्याय दूर होण्यासाठी काही दिवस लागतात. आपण टिकून राहिलं पाहिजे, सर्वांनी दमलं नाही पाहिजे, थकलं नाही पाहिजे, ऊर्जा निर्माण केली पाहिजे आणि तेवत राहिलं पाहिजे, तरच कुठंतरी मिळतात. आपण बघितले तर आपल्याकडं आदर्श आहे मराठा बांधवांचा, त्यांनी काय काय भोगलेत, काय काय सोसलेत. आज ते SC मध्ये राहणारा मोठ्या प्रमाणात समाज असलेला, सुखी समाज असलेला सुद्धा त्या काय काय हाला अपेक्षा सोसून आपल्या समाजासाठी आरक्षण खेचून आणलं. त्या पद्धतीनं सर्व बंजारा समाजांना आवाहन करतो, सगळ्यांनी एकत्र यावं आणि समाजासाठी झटावं, ही माझी शेवटची विनंती असेल. आणि मी जोपर्यंत काही शासनाकडून मग आपल्याला भेटणार आहे साहेब, तोपर्यंत मी इथं राहेन, माझ्यासोबत आपण सुद्धा राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय. धन्यवाद.
साहेब, आम्ही मुंबईपर्यंत माझ्या मराठ्यासाठी आम्ही गेलो होतो, 7-8 दिवस मुक्कामाला होतो. तर आमचं आरक्षण भेटलं म्हणजे 90% भेटलं समजा. तर साहेबाचं म्हणणं असं होतं, मला नाईक साहेबांनी सांगितलं तुमचं तर भेटले, तुम्ही कुठं आहो? ते म्हणलो बेंबऱ्यात आहे. काय करलेलं शेतात? तुम्ही 2 मिनिटात गाडी काढून बाहेर या. कशासाठी साहेब? आपल्याला उपोषण करायचं, कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायचं. तर मी 5-25 लोक बेंबऱ्याचे घेऊन मी इथे आलो साहेब. आणि माझं एकच म्हणणं साहेब, आज 2 किलोमीटरवर 2 किलोमीटर तेलंगणामध्ये ST मध्ये देतात आणि 2 किलोमीटर इकडे आम्ही याच्यामध्ये आहोत. तर शासनाला एकच म्हणणं आहे साहेब, सगळं म्हणजे सरसकट आम्हाला हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार आम्हाला जसं मराठ्यांना हे दिलात तसं तुम्ही आमच्या बंजारा समाजाला, बंजारा समाज म्हणजे माझा छोटा भाऊ आहे, 24 तास आम्ही एका जागी राहतो साहेब, भांडण नाही, काय नाही, काय नाही. तर ह्या मोर्चाला मी मुंबईपर्यंत रात्रंदिवस तुमच्यासाठी राठोड साहेब मी सोबत राहणार आहे. माझ्या बाजूचा एकदम जवळचा क्लासमेट सरपंच असल्यामुळे जातीचं काहीच घेणं नाही साहेब, आपण तुम्ही सगळे एका जागी राहिलेलो आहोत. तर आपल्याला ST परत ST आरक्षण घेण्यापर्यंत मुंबईहून हालायचं नाही. जसं आम्ही वाळे भाकरी खाऊन राहिलो 8 दिवस, तुम्ही पण राहा. एक घरातला एक माणूस तयार व्हा, घरातला एक माणूस मर्जीपर्यंत यायचं, आरक्षण घेऊनच यायचं, अशा तयारीने निघा. नंतर त्यांनी काय करणार आहे सरकार माहिती आहे का? आम्हाला असं सगळं फायरिंगच्या गाड्या लावून ठेवलं होतं, आम्ही बिलं नाही, वाळे भाकरी खाऊन 8 दिवस आरक्षण घेऊनच आलो. तुम्ही बी असं छातीवर हात ठेवून तुम्ही घरातला एक माणूस तयार होऊन आपण आता कलेक्टर ऑफिसला दिलं निवेदन, त्यांचं रिसिव्ह घेतलं साहेबासोबत, तर त्यांचं सगळं आता पाठपुरावा चालू आहे. तर तुम्ही सगळं आपल्या बंजारा समाजाने सगळं एकत्र होऊन सगळे भांडणं बिंडणं सगळं सोडून टाकून द्या. आपल्याला आरक्षण घेतलं तरच फायदा आहे. आज मरकेलचा एक मुलगा माझा ST मध्ये 350ला MBBS लागलाय, माझी मुलगी 600ला लागली नाही. त्याच्यावर तुम्ही ठरवून घ्या, सगळे मिळून जर केलात तर 100% होऊ शकतंय. साहेबांनी सांगितलं मुंबईला निघा, म्हणजे आपण सगळे गाड्या करून निघू आणि आरक्षण घ्यायचे परत घरी यायचं नाही. माझे बोलून जय सेवालाल, जय सेवालाल.
यानंतर सामाजिक कार्यकर्ते आदरणीय मोरे सेवालाल महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
एसटीचे आरक्षण बंजारा समाजाला, एसटीचे आरक्षण बंजारा समाजाला मिळालाच पाहिजे. एक गोर, एक गोर.
आज या ठिकाणी उपोषण करते रामराव वसराम चव्हाण या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. हैद्राबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी उपोषणकर्ते रामराव वसराम चव्हाण या ठिकाणी बसलेले आहेत. त्याबद्दल सकल बंजारा समाजाच्या वतीनं त्यांचं धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्व बंजारा समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
आज सकल बंजारा समाज देगलूरच्या वतीने श्री रामराव चव्हाण यांनी आमरण उपोषणसाठी बसलेलं आहे. याचं महत्त्वाचं कारण आपल्याला सांगायचं आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळायलाच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही 8 तारखेला आधी माननीय उपजिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही जर ही मागणी आमची मंजूर नाही झाली तर आम्ही हा लढा तीव्र करू म्हणून पूर्वकल्पना साहेबांना दिलेली आहे. त्याच्यानंतर 12 तारखेला आम्ही आमरण उपोषणाचं निवेदनही दिलेलं आहे आणि आता साहेबांना पत्र देऊन आलो की आज आम्ही उपोषणाला बसू लागलो.
आणि ही जी आमची मागणी आहे, हैद्राबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र देण्याचं 2 तारखेला जाहीर केले माननीय मुख्यमंत्री महोदयांनी. मग त्याच बंजारा समाजाचं त्या हैदराबाद गॅझेटमध्ये असा उल्लेख आहे, म्हणजे लंबाडा, लभान, सुगळी, बंजारा या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे. हे 1920च्या गॅजेटमध्ये नोंद आहे. 1931च्या जनगणनेमध्ये बंजारा समाजाची नोंद अनुसूचित जमातीमध्ये नोंद केलेली आहे. मात्र 17 सप्टेंबर 1948 पूर्वी तेलंगणा राज्य जे होतं, हैदराबाद स्टेट जे होतं, महाराष्ट्राचा मराठवाडा विभाग 5 जिल्ह्याचा, कर्नाटक विभागाचा गुलबर्गा 3 जिल्ह्याचा, आंध्र प्रदेशाचा तेलंगणा विभाग 8 जिल्ह्याचा, असे त्यावेळेस 16 जिल्हे आणि हैदराबाद स्टेटमध्ये सामील होते. पण त्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम झाला, त्यानंतर तिन्ही राज्य हे भाषावार प्रांत रचनेमध्ये 29 ऑक्टोबर 1956 नंतर 3 विभागामध्ये विभागणी केलेले आहेत. म्हणजे पूर्वी मध्य प्रदेशामध्ये विदर्भ होतं, संयुक्त महाराष्ट्राला जोडलेलं हे मराठवाडा विभाग नंतर सेपरेट करण्यात आलं. जेव्हा सेपरेट झालं तेव्हा मात्र बंजारा समाजाला विजाभज समाजात गणल्या जात आहे. म्हणजे अनुसूचित जमातीपासून आम्हाला वंचित ठेवले. 2 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी बॉर्डर आहे, पलीकडे हानेगाव पासून 4 किलोमीटर अंतरावर कर्नाटकची बॉर्डर आहे. म्हणजे आम्ही 3 राज्याच्या सीमेवर वसणारे आहोत. देगलूरचे बंजारा समाज हा 3 राज्याच्या सीमेवर असणारा हा समाज आहे, पण मात्र शासनानं अद्याप आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून परवाचं ज्वलंत उदाहरण आहे की तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ओबीसी मध्ये मान्य करत आहात, तोच समन्यायी दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यायला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. या मागणीसाठी जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत रामराव चव्हाण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही त्याच्या समर्थनार्थ सकल बंजारा समाज देगलूर या ठिकाणी एकवटलेला आहे. मित्र हो, याच्यानंतर आपल्याला हा लढा अतिशय उग्र करायचा आहे. उग्र करायचा आहे म्हणजे कोणाचं नुकसान करायचं नाही. बंजारा समाज हा शांतता प्रिय समाज आहे आणि शांततेनं आपण अहिंसा मार्गानं आपण हा आरक्षण मिळवणारच आहोत. आपण घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही. रामराव चव्हाणच्या सोबत संपूर्ण महाराष्ट्र बंजारा समाज तर आहेच, पण या ठिकाणी मराठा बांधव आपल्या पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बेंबऱ्याचे पाटील या ठिकाणी आहेत, मोरे पाटील या ठिकाणी आहेत, आमचे ज्येष्ठ बांधव या ठिकाणी आहेत. त्यांनी तर हजारो लोकांचे भले केलेले आहेत, हजारो लोकांना नोकऱ्या लावलेल्या आहेत. असा त्यांचा उदाहरण आपल्याला डोळ्यासमोर घेता येईल. त्यांनी रामराव चव्हाणला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मुद्दाम आलेत. पुण्याची त्यांची बैठक आजची होती, पण त्यांनी पुण्याची बैठक सोडून आज रामराव चव्हाणला पाठिंबा दर्शविण्यासाठी या ठिकाणी मुद्दाम आलेले आहेत. त्यांचं मनापासून आभार. आणि या ठिकाणी हा दृष्टिकोन मुख्यमंत्री महोदयांनी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे की बाबा आपण मराठा समाजाला जो न्याय दिलेला आहे असाच न्याय बंजारा समाजाला द्यावा, ही संपूर्ण बंजारा समाजाची मागणी आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 60 आमदार महोदयांनी मुख्यमंत्र्यांच्या नावानं बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळण्यासाठीचा पाठिंबा जाहीर केलेला आहे, लेखी निवेदन दिलेले आहेत. जवळपास 7 खासदार साहेबांनी बंजारा समाजाच्या लोकांना अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळण्यासाठी मुख्यमंत्री महोदयाकडे पाठिंबा देण्याचे पत्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण आमदार आणि खासदार साहेबांचे बंजारा समाज लाख लाख आभारी आहोत. बंजारा समाजाकडून मी त्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो. आणि या बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळायलाच पाहिजे ही आमची न्याय भूमिका आहे. आणि जोपर्यंत आम्ही आमच्या पदरामध्ये न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सनदशीर मार्गाचा अवलंब करून अखेर हा लढा जिंकणार आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. एक गोर, एक गोर.